नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
नागरी समस्यांची व मागण्याची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडू, महिलांचा इशारा. नेवासा शहरातील नागरी समस्यांच्या निषेधार्थ महिला व ग्रामस्थांनी एकत्र येत श्रीरामपूर रोडवरील श्री खोलेश्वर मंदिर चौकामध्ये गुरुवारी दिनांक 15 फेब्रुवारी रोजी उपोषण सुरू केले. शुक्रवारी उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी कोणताही तोडगा निघाला नसल्याने उपोषणकर्त्यांनी उपोषणस्थळी ठाण मांडले, तर तोडगा निघत नाही तोपर्यंत येथून हलणार नाही असा निर्धार व्यक्त केला. स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर मनीषा वाघ व जनसेवक संतोष पांडुरे हे या उपोषणाचे नेतृत्व करत आहे. मागण्याची दखल न घेतल्यास सर्व महिला पुरुष बांधवांना बरोबर घेऊन तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा डॉक्टर मनीषा वाघ यांनी दिला आहे. गुरुवारी सकाळी सुरू झालेल्या उपोषणस्थळी माजी जिल्हा परिषद सदस्य सौ आशाताई बाळासाहेब मुरकुटे, नेवासा बाजार समितीचे सभापती नंदकुमार पाटील, ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट के. एच. वाखोरे, ॲडव्होकेट काका गायके, इंजिनियर सुनीलराव वाघ, समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले, युवा नेते अनिलराव ताके, डॉक्टर निर्मला सांगळे, भारती बेदरे, नामदेव खंडागळे, बाळासाहेब क्षीरसागर, कीर्तनकार सौ साधनाताई मुळे, महेश मापारी, मनोजभाऊ पारखे, व्यापारी राजेंद्र मुथा, प्रतीक शेजुळे, ॲडव्होकेट मयूर वाखोरे, विलास बोरुडे, कृष्णा परदेशी, पोपटराव झिरे, राजेश कडू, सतीश गायके, पंकज जेधे, ॲडव्होकेट दीपक शिंदे, ज्येष्ठ समाजसेवक रामराव भदगले, दिगंबर पवार यांनी उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा दिला. तर स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मनीषा वाघ यांच्या उपोषणाप्रसंगी नेवासा शहरासह विविध प्रभागातील सौ साधनाताई मुळे, ॲडव्होकेट सौ सुरेखा टेमक, नीलिमा वाबळे, विजया जाधव, जयश्री दारकुंडे, मंगल क्षीरसागर, उषा शेळके, यमुनाबाई घोडचोरे, ताराबाई कांबळे, सुनंदा गायकवाड, चंद्रकला पारधे, कल्पना रासकर या सर्व महिला भगिनी उपोषणात सहभागी झाल्या होत्या. नेवासा नगरपंचायतची मुख्य प्रशासकीय इमारत ही नेवासा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असावी. सध्या नगरपंचायत ही नेवासा शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर हलवण्याचे नियोजन सुरू असून हा निर्णय त्वरित रद्द करावा. शहराच्या अनेक प्रभागात 15-15 दिवस ते महिना महिना पिण्याचे पाणी मिळत नाही. पिण्याच्या पाण्याचे नियमितपणे दिवसाआड असे काटेकोर नियोजन शहरातील सर्व भागात करण्यात यावे. घनकचरा व्यवस्थापन नियमित करावे आणि पूर्ण क्षमतेने कर्मचारी घेऊन स्वच्छता व घनकचऱ्याचे व्यवस्थापन करावे. बाजार तळाचा परिसर हा पूर्णतः अतिक्रमणमुक्त करावा. बाजार तळावर कुठेही शेड वगैरे तत्सम अतिक्रमण करून मालकी हक्क स्थापित करता येईल अशा पद्धतीचे काम करू नये. बाजार तळात बाजार करूंसाठी स्वच्छतागृह बांधण्यात यावे अशा उपोषणकर्त्यांच्या मागण्या आहेत. नगरपंचायतवर तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार हे प्रशासक म्हणून काम पाहत आहेत. त्यांच्या समवेत प्रशासकीय अधिकारी रामदास म्हस्के यांनी उपोषणस्थळी भेट देऊन तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केला, मात्र त्यास यश न आल्याने दुसऱ्या दिवशीही हे उपोषण सुरू होते. नगरपंचायत प्रशासन नेवासकर नागरिकांच्या या ज्वलंत प्रश्नावर काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
आज आम्ही सगळ्या महिला भगिनी नेवाशातले जे महत्त्वाचे जेवढे प्रश्न आहेत त्या प्रश्नांसाठी उपोषणाला बसलेला आहे. सकाळी 11 वाजेपासून उपोषण चालू आहे. मेन आमच्या ज्या मागण्या आहेत की पाण्याचा प्रश्न आहे. दरवेळेस पाण्याची पाईपलाईन फुटते आणि पाणी येत नाही. 8-8 दिवस पाणी नाही, पण पाणीपट्टी मात्र 1 वर्षाची आकारली जाते. खरं तर मग 2-2.5 महिनेच पाणी मिळतं, पण पाणीपट्टी 1 वर्षाची. कचरा गाडी 8-8 दिवस येत नाही, तर कचऱ्यांचं काय करायचं, आजार वाढवू राहिले. आणि दुसरी गोष्ट, स्वच्छतागृह, महिला स्वच्छतागृहाची मागणी मी गेल्या 10 वर्षापासून करतेय सलग. अजूनपर्यंत नेवासा शहरात एकही स्वच्छतागृह झालेलं नाहीये. माऊलींच्या मंदिरात जे येतात सेवेकरी भक्त, त्या महिलांसाठी सुद्धा कुठेही स्वच्छतागृह नाहीये. आणि कचेरीमध्ये पण जे लोक कामासाठी येतात त्यांना सुद्धा स्वच्छतागृहाची सोय नाही. तर या सगळ्या मागण्यांना घेऊन आम्ही सगळ्या महिला इथे उपोषणाला बसलेलो आहोत.
शहरातील सर्व महिलांनी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. सर्व महिलांचा पाठिंबा मोठ्या प्रमाणावर मिळत आहे. सर्व महिला येत आहेत, सह्या करून जात आहेत. खरंच महिलांची मागणी जी आहे ती अगदी योग्य आहे. नेवासा शहर आणि परिसर या ठिकाणी स्वच्छता हवी, स्वच्छतागृहे हवी. त्यानंतर रस्त्यावरचा केर कचरा, घरातील केर कचरा याचं योग्य नियोजन व्हावं. त्याचप्रमाणे पाणी प्रश्न जो आहे हा पाणी प्रश्न तर त्वरित सुटला गेला पाहिजे, कारण पाणी हा प्रत्येकाच्या मनुष्याच्या जीवनाचा महत्त्वाचा घटक आहे आणि त्यासाठी पाण्याची योग्य नियोजन झालं पाहिजे. आमच्या या सगळ्या मागण्या आहेत, या महिलांच्या मागण्या आहेत, आदिमाया आदिशक्तीच्या ह्या मागण्या आहेत, रणरागिणीच्या या मागण्या आहेत. जर रणरागिणी जर रणांगणात उतरली तर काय करू शकते हे शासनाला सुद्धा माहीत आहे, प्रशासनाला सुद्धा माहीत आहे. तर याची त्वरित दखल घ्यावी आणि आमच्या मागण्यांचा पूर्णपणे व्यवस्थित विचार करावा आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. पाठिंबा द्यावा. सगळ्या महिलांनी तर दिलाच आहे, पण आमच्या उपोषणाचा जरूर विचार करावा, हीच आपल्या पुढे एक आमची सर्वांची एकच मागणी आहे.
सर्व.